आतापर्यंत काही विषयांवर, राजकीय विषयांवर चर्चा केली. आता याच राजकीय गोष्टींच्या मागचं मानसिकता याच्यावर आपण चर्चा करूया. काय आहे की शेवटी राज्यकर्ता असो किंवा सामान्य माणूस असो, मन प्रत्येकाला असतं आणि ज्याचा त्या मनावर ताबा नाही किंवा जो भावनांच्या आहारी जातो, म्हणजे ज्याला भावना नाचवतात, तो माणूस आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. मात्र जो भावनांवर ताबा मिळवतो आणि ज्याला भावना नाचवत नाहीत, जो स्वतःच्या भावना आवश्यक तेव्हा आवश्यक तशा व्यक्त करतो, तो माणूस बऱ्याच लढाया जिंकून जातो. ही एक फार महत्वाची गोष्ट आहे आणि हेच मी आज आत्ता इथे डिस्कस करणार आहे. काय आहे, आत्तापर्यंत आपल्याकडे भरपूर भरपूर युट्यूबवर चालू आहेत, हास्य जत्रा चालू आहेत, त्याच्यानंतर विडंबनपर गीतं चालू आहेत, लोक एकमेकांच्यावर तुफान टीका करतायत. कारण काही लोक ज्यांनी आत्ताच्या इलेक्शनमध्ये उत्तम माती खाल्ली आहे, ते अजूनही त्यांचं बोलणं थांबलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे गडबड चालू आहे. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते का, की सामान्य माणूस असू दे अथवा राजकारणात मुरलेला माणूस असू दे किंवा व्यवसायात मुरलेला माणूस असू दे, राग, लोभ, द्वेष, अहंकार हे जे काही षडरिपू आहेत, हे प्रत्येक सामान्य माणसाला असतात. जोपर्यंत त्या षडरिपूंवर माणूस ताबा मिळवत नाही, तोपर्यंत माणूस उत्तम राजकारणी, उत्तम व्यावसायिक किंवा उत्तम व्यक्ती नाही होऊ शकत. साधी गोष्ट आहे. आणि कदाचित त्याच्याचमुळे आजच्या तारखेला आपले मोदीजी पुन्हा एवढ्या मेजॉरिटीनी येऊन तिथे पंतप्रधानपदी बसलेले आहेत, कारण ते कधीही कोणाच्याही विरोधात डायरेक्टली बोलत नाहीत. ते ऍक्शन करून टाकतात आणि जी ऍक्शन करतात ती कन्स्ट्रक्टिव्ह करतात, डिस्ट्रक्टिव्ह कधीच करत नाही. हा जो त्यांचा गुण आहे ना, ह्या गुणामुळे लोक त्यांना एवढं मानतात. विचार करा. वेअर काही लोक डिस्ट्रक्टिव्ह ऍक्शन करतात, लोकांना अपमानित करणं, लोकांच्या विरोधात बोलणं, हे सगळं केलं जातं. कारण काय? तर जेलसी वाटते लोकांबद्दलची. आणि ही जेलसी का वाटते माहितीये? एखादी व्यक्ती इतकी वाईट वागून सुद्धा लोक आजही त्या व्यक्तीला का मानतात हे कळत नाही. तिचं वाईट वागणं दिसत असतं, पण त्याच्या आधी कधीतरी ती चांगली वागली होती हे दिसत नाही. से फॉर एक्झाम्पल, आपला आत्ताच्या चर्चेतल्या कोणाचीही नावं न घेता मी आपलं गोष्टीतल्या चर्चेतल्या व्यक्तीचं नाव घेते, लाईक रॉबिनहुड. कोण होता? चोर दरोडेखोर होता, पण काय करायचा? दरोडे घालायचा आणि गरिबांना मदत करायचा, दरोडे घालायचा आणि गरिबांना मदत करायचा. त्याच्यामुळे लोक त्याच्या विरोधात नाही जायची, कायदा त्याच्या विरोधात असला तरी. आणि अशा प्रकारे ज्या वेळेला काही लोक वागतात त्यावेळेला त्याच्यामध्ये ज्यांना मदत केली जातीये ते लोक ह्या माणसाच्या विरोधात जात नाहीत, कारण त्यांना दिलेला पैसा यांनी कुठून आणला याच्याशी त्यांना काडीचंही देणं घेणं नसतं. त्यांना फक्त त्यांना फायदा झाला एवढंच दिसतं. ही वस्तुस्थिती आहे, जगाला हे दिसतंय. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला काय करायचं? राजकारण्यांनी असं वागायचं का? खरोखरी असं वागणं गरजेचं आहे का? तर नव्हे. अशा वेळेला जेव्हा अशी मंडळी असतात त्यावेळेला त्यांनी केलेल्या चांगल्या कामांच्या पेक्षा जास्त चांगलं काम करणं, that's all.
एवढंच करायचं. आईन्स्टाईनची जी गोष्ट आपण ऐकतो, एक रेष टीचरनी काढली आणि सांगितलं की ह्याला टच करायचं नाही पण हिला छोटं करायचं. कोणालाच कळलं नाही, हा माणूस उठला आणि त्यांनी त्याच्यापेक्षा मोठी रेष काढली. त्याप्रमाणे अशी जी मंडळी असतात ना, ज्यांना स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवता येत नाही, अशा लोकांना नॉनप्लस करायचं असेल तर सर्वात प्रथम आपण स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवणं शिकलं पाहिजे. आणि अशा लोकांनी जे रागाच्या भरात, लोभाच्या भरात जे काही केलेलं असतं, तरीही त्यांनी कधीतरी केलेली चांगली कामं राहिलेली असतात, त्या कामांपेक्षा उत्तुंग मोठं काम करायचं आणि भावनांवर ताबा ठेवायचा, तोंडावर ताबा ठेवायचा, कृतीवर ताबा ठेवायचा, विचारांवर ताबा ठेवायचा. हे जर का केलं तर तुमची हास्य जत्रा नक्की होणार नाही.
राऊत देखील आता मारतो माकड उडी, राहुल गांधीचा हात धरून खेळतोय रे फुगडी. नॉटी राऊत देखील आता मारतो माकड उडी, राहुल गांधीचा हात धरून खेळतोय रे फुगडी. नॉटी राऊतची आता असली नियत जाणवली, हिंदुत्व सोडून त्यांनी चव घातली.
किंवा तुम्ही चेष्टेचा विषय राजकारणात असलात तरी होणार नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मात्र अर्थात या गोष्टी शिकवण्याकरता आम्ही एक छोटंसं ट्रेनिंग आणलेलं आहे, अनस्टॉपेबल you म्हणून. बघा चॅनलवर कुठेतरी सापडेल त्याच्याबद्दल. कारण या गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीने माहीत करून घेणं गरजेचं आहे. आणि व्यवहार आणि मन याचं परफेक्ट ताळमेळ ज्या वेळेला माणसाला घालायला जमतो त्याच वेळेला माणूस यशस्वी होतो, लक्षात ठेवा. म्हणून जे भल्या भल्या राजकारण्यांना जमलेलं नाही ते जर तुम्हाला स्वतःला जमवून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, स्वतःच्या तोंडावर, डोक्यावर, मनावर पूर्ण ताबा असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर बोलाल तसं वागा, हे तेवढंच महत्वाचं. ओके, धन्यवाद. पुन्हा काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट घेऊन लवकरच येईन.